नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वर्गलोकी आल्यावर त्या तिघींना नारद म्हणाला, मी तुमची आज्ञा घेऊन अनुसूयेकडे गेल्यावर काय काय झाले ते सांगतो. अनुसूयेने तेथे गेल्यावर मला माझे कुशल विचारून येथे येणे का झाले म्हणून विचारल्यावर मी तिला देवांची हकीकत सांगितली व म्हणालो, सर्व ठिकाणी देव न दिसल्यामुळे मी तुझ्याकडे आलो आहे. त्यावर ती म्हणाली, येथे तर बाई देव आले नाहीत. हे ऐकून मी तिची मनधरणी करू लागलो व तुमची हकीकत तिला सांगितली व देवांचा शोध घेण्यासाठी त्यांनीच मला पाठवलं आहे असं म्हणालो. तिला तुमची दया आली व तिने तिन्ही बाळे माझ्या पुढे आणून ठेवली. मी त्यांना पाहून आश्चर्यचकित झालो. आता हिच्यापासून सर्व हकीकत काढून घ्यावी म्हणून म्हणालो, माते, मला तर यांची ओळख पटत नाही. ही बालके मला अत्यंत तेजस्वी दिसत आहेत. अनुसूया म्हणाली, तुम्ही ज्या देवांचे वर्णन करीत आला त्यांनाच मी ही बालके करून सांभाळीत आहे. व तिने मागील सर्व कथा मला सांगितली. ती सांगून झाल्यावर पुढे म्हणाली, तुम्हाला हे कसे कळून आले नाही? आता तुम्ही देवलोकास जाऊन ही हकीकत त्यांच्या स्त्रियांना सांगा. मला त्यांची अत्यंत दया येत आहे. हे ऐकून मी तेथून जाऊ लागलो. ते पाहून ती मला म्हणाली, तुम्ही देव स्त्रियांना येथे घेऊन या व आपापले पती उरकून न्यावे म्हणून आज्ञा करावी. मी तिची आज्ञा शिरसावंद्य मानून येथे आलो आहे. तुमचे पती तेथे खरोखरीच आहेत. त्यांनी बाळरूपे घेतली आहेत. नारदाचे हे कथन ऐकल्यावर त्या तिघींना अत्यंत आनंद झाला. परंतु अत्री आश्रमात जाण्यास त्यांना भय वाटू लागले. कोणत्या तोंडाने अनुसूयेकडे जावे, तिला काय सांगावे याचा प्रश्न त्यांच्या मनात उत्पन्न झाला व आपल्या पतींना कसे आणावे याची चिंता त्या करू लागल्या. त्यांची ही अवस्था पाहून नारद म्हणाला, आता तुम्ही चिंता का करता? लवकर जाऊन आपल्या पतींना घेऊन या. मी तुम्ही सांगितलेले कार्य पूर्ण केले आहे. तुमच्या पतींचा शोध लावून दिला आहे. आता मी जातो. यावर त्या अत्यंत काकुळतीस येऊन त्यास म्हणाल्या, हे नारदा, ही अशी कशी तुझी उलटी रीत? तू कृपा करून आमचे बरोबर सिंहाचलावर चलावे. आम्हाला एकट्याला सोडू नये. नारद म्हणाला, बरे आहे, तर मी तुम्हाला अत्रीचा आश्रम दाखवतो. यावर त्या तिघींना बरोबर घेऊन तो सह्याद्रीपाशी आला व त्याने त्यांना अत्रीचा आश्रम दुरून दाखवला व आता तुम्ही तेथेच जावे असे त्यांना म्हणाला. त्या म्हणाल्या, नारदा, आम्हाला भीती वाटते. तू आमच्याबरोबर यावेस व आम्हाला अनुसूयेस भेटवावे. नारद म्हणाला, माझे तेथे येण्याचे काही कारण नाही. मी येथेच गुप्त राहून तुमच्यावर लक्ष ठेवेन. तुम्ही अनुसूयेस प्रश्न करून आपल्या पतींना तिच्यापासून मागून घ्या.
नारदाचे उत्तर ऐकून त्या विचारात पडल्या. काय करावे बरं? आपल्या पतींना परत कसे आणावे याचा काहीच मार्ग दिसेना. विचार करता करता बराचसा वेळ निघून गेला, परंतु त्यांना काहीच सुचेना. तेव्हा लक्ष्मी म्हणाली की, सख्यांनो, आता आपण आपला सर्व अभिमान सोडून नारदास शरण जावे. तोच आपले कार्य साधून देईल. बराच वेळ झाला तरी या तिघीही अजून उभ्या आहेत हे पाहून नारद त्यांच्याकडे आला व म्हणाला, आता कोणता विचार करीत आहात? बराच वेळ झाला आहे तरी आता तुम्ही जावे. त्यावर पार्वती म्हणाली, नारदा, तू सर्व जाणतोस व करून सवरून नामानिराळा होतो. तू आमचे कार्य साधून देण्याची एखादी युक्ती सांगावी. नारद त्यांना म्हणाला की, ज्या मार्गाने तुमचे पती गेले आहेत त्याच मार्गाने तुम्ही जावे. अत्यंत नम्रता धारण करून दीनवाने अनुसूयेकडे जावे. तिथे गेल्यावर तुम्ही प्रथम काही बोलू नका, उगी राहा. तिने तुम्हाला पाहिल्यावर तुमची इच्छा काय आहे म्हणून ती तुम्हास विचारेल. तेव्हा तुम्ही तुमच्या पतींना तिच्यापासून मागून घ्या. पुढे काय होते ते पहा. नंतर मी तेथे येईन. आता तुम्ही वेळ न घालवता अनुसूयाच्या मंदिरात जावे. त्यावर त्या जाऊया म्हणून त्यांनी अत्यंत गरीब ब्राह्मणीचा वेश घेतला व अनुसूयेच्या दारापाशी येऊन उभ्या राहिल्या. त्या तिघींना आपल्या दाराशी उभे असलेले पाहून अनुसूया लगबगीने बाहेर आली व त्यांना दंडवत घालती झाली. देवस्त्रियांनी तिला अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. यावर अनुसूयेने पूजा साहित्य आणून त्या देवस्त्रियांची मनोभावे पूजा केली व अत्यंत नम्रपणे म्हणाले की, आपले येणे कोठून झाले आहे? काही आपली आज्ञा असेल तर मला सांगा. तुमचे दर्शनाने मी पावन झाले आहे. जणू मला जगदंबेचे दर्शनच झाले आहे असे वाटते. आपली जी इच्छा असेल ती मी पूर्ण करेन. तुमची कृपादृष्टी माझ्यावर होऊ द्या. आपले मौन सोडून माझ्याकडून आपण काही सेवा घ्यावी. अनुसूयेचे हे नम्रतापूर्वक भाषण ऐकून नारदाने अनुसूयेसंबंधी जे सांगितले होते ते पडताळून आले किंवा त्याहून अधिक अनुसूयेची योग्यता आहे याची खात्री झाली. त्यांना असे वाटू लागले की आपण व्यर्थच अभिमान केला. सर्वात श्रेष्ठ नम्रताच आहे. काहीही असो, आपले पतिदेव आताच हिच्यापासून मागून घ्यावे. व त्या तिघीजणी म्हणाल्या, तुझा आदर सत्कार पाहून आम्ही प्रसन्न झालो आहोत. तू काही सेवा मागत आहेस तर आमची मागणी ऐक. आमचे पतिदेव जे तुझ्या आश्रमात आहेत ते आमचे आम्हास परत दे व आम्हास आमच्या घरी जाऊ दे. त्यांचे हे मागणे ऐकून अनुसूयेस नारदास आपण देवस्त्रियांना पाठवून द्यावे असे जे सांगितले होते ते आठवले व या तिघीजणी या तीन बालकांच्या कामिनी आहेत हे तिने ओळखले. ती त्यांचे पायावर डोके ठेवून म्हणाली, तुम्ही उगीच आपली माया का दाखवता? आपले सत्य स्वरूप प्रकट करावे. आपणास अनुसूयेने ओळखले आहे हे जाणून त्याने आपले खरे स्वरूप प्रकट केले. तिघींनी देवी.
तिघीही देवींना तेथे पाहून अत्रिमुनीने आपले ध्यान विसर्जित करून त्यांचेजवळ लगबगीने आला व त्यांना वंदन केले. ते अनुसूयेस म्हणाले, या माझ्या माता आहेत. यांची इच्छा पूर्ण करावी. इतक्यात नारदही तेथे आला व अत्रिमुनींना भेटला. अनुसूयेने घरात जाऊन तिन्ही बालकांना आणले व त्यांचे पुढे आणून निजवले. तो चमत्कार पाहण्यासाठी आकाशात विमानात बसून देवांनी दाटी केली. देवांचा राजा इंद्र विमानातून त्या तिघांवर पुष्पवृष्टी करू लागला. त्या तिघांवर पुष्पवृष्टी करू लागला. गंधर्व गायन करू लागले. ऋषिगण स्तोत्रे म्हणू लागले. इकडे या तिघीजणी एकमेकांकडे टकमका पाहू लागल्या. त्यांना आपापले पतिदेव कोणते आहेत हे ओळखता येईना. त्यांनी त्या बालकांना स्पर्श केला नाही. पार्वती सावित्रीस म्हणाली, तुझे पती तू उचलून घे. त्यावर सावित्री म्हणाली, बाई, मला काही खूण पटत नाही. त्यामुळे मला माझा पती कोणता हे सांगता येणार नाही. रमा पार्वतीला म्हणाली, तूच आपला पती हाती घे. त्यावर पार्वती म्हणाली, मला माझा पती ओळखता येत नाही. तिघेही जुळ्यासारखे दिसतात. हे पाहून तेथे जमलेली ऋषीमंडळी हसू लागली. अनुसूया पण एकीकडे उभी राहून तोंडास पदर लावून हसू लागली. सर्वांना फार आश्चर्य वाटले की यांना आपले पतीसुद्धा ओळखता येऊ नये. नारद म्हणाला, आता उगाच उशीर का करता? आपापले पती ओळखून घ्या. त्यावर त्या म्हणाल्या, यांनी तर हे बाळरूप घेतले आहे. आम्ही यांना कसे ओळखावे? अनुसूये, तूच आम्हाला आमचा पती दे. त्यावर अत्री अनुसूयेस म्हणाला, तू यांना यांचा पती दे. मग अनुसूयेने एक एक बालक न्याहाळून प्रत्येकीचा पती प्रत्येकीस दिला. त्यांनी मुलांना मांडीवर घेताच बाळे रडू लागली. काही केल्या त्यांचे रडणे थांबेना. हे पाहून सर्व लोक हसू लागले. हे पाहून नारद म्हणाला, फार दिवस झाले आहेत त्यांना तुमची भेट झाली नाही. ती भुकेने व्याकुळ झाली आहेत. मग अनुसूयेने बाळांना घेऊन त्यांना दूध पाजले. नारद म्हणाला, तुमचे पती तुम्हास मिळाले आहे तरी आता यांना घेऊन जावे. त्यावर उमा म्हणाली की ही तर लहान बालके आहेत. यांचे पालनपोषण आम्ही कसे करावे हे आम्हास कळत नाही. नारद म्हणाला, तुम्ही सर्व सृष्टीच्या पालनकर्ते आहात, तरी ही बालके पोषण करण्यास तुम्हास जड का जावी? यावर नारदास काय उत्तर द्यावे हे त्यांना समजेना. त्या खाली मान घालून तशाच उभ्या राहिल्या. नारदाने त्यांच्या कानात सांगितले की तुम्ही अनुसूयेस विनंती करा की आमचे पती आम्हास पूर्ववत करून दे. जोपर्यंत अनुसूयेची कृपा होणार नाही तोपर्यंत यांचे रूप पालटणार नाही. नारदाचे वचन ऐकून त्या तिघीजणी अनुसूयेची मुक्तकंठाने स्तुती करू लागल्या. तिची करुणा भाकू लागल्या. तेव्हा अनुसूयेचे मन स्रवले व ती म्हणाली, तुमची जी इच्छा असेल ती मागा, मी पूर्ण करीन. त्यावर त्या तिघीही म्हणाल्या, हे देवी, या तिघांना यांचे पूर्वीचे रूप देऊन आम्हास दे. अनुसूयेने तीर्थातील कमंडलू आणले व पतीचे नामस्मरण करून त्या तिघांवर शिंपडले. तीर्थ अंगावर पडताच ब्रह्मा, विष्णू, महेश आपापल्या मूळ स्वरूपात प्रकट झाले. सर्वांना अतिशय आनंद झाला. इंद्रादी देव विमानातून पुष्पवृष्टी करू लागले. सर्वांना आनंदी आनंद झाला. अध्याय पाचवा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.